नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, जी अपडेट सांगत आहे की आता बांगलादेशने पुन्हा एकदा सुरू केली आहे भारतातून कांद्याची खरेदी. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे, जी आनंदाची वार्ता आपल्या सर्वांना या ठिकाणी सुचवत आहे की अचानक सुरू झालेल्या बांगलादेशच्या या कांदा खरेदीमुळे आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते प्रचंड तेजी. पण असं काय घडलंय बांगलादेशमध्ये की ज्यामुळे अचानक बांगलादेशने कांदा खरेदी भारतातून सुरू केली? बांगलादेशने भारतातून आतापर्यंत किती प्रमाणात कांद्याची खरेदी केली? इथून पुढे बांगलादेशची कांदा खरेदी ही वाढत जाणार आहे का? आणि या सर्वांचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कसा होणार परिणाम? जर आपल्या सर्वांना सुद्धा याच महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून यासाठी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर मायबाप कास्तकार बांधवांनो, फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून कुठेतरी माझी ही मेहनत बघून समजून उमजून आपण सर्वांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं, ज्यामुळं आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ सातत्याने मिळत राहतो. पण आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी मिळते प्रोत्साहन, म्हणून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आनंदाची वार्ता की बांगलादेशने अखेर सुरू केली पुन्हा एकदा भारतातून कांद्याची खरेदी. मग बांगलादेशने भारतातून कांद्याची खरेदी का सुरू केली? बांगलादेशने आतापर्यंत भारतातून किती कांदा खरेदी केलाय आणि आता बांगलादेश भविष्यात कांद्याची ही खरेदी वाढवणार का? या सर्वांचा भविष्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीने होणार परिणाम, चला सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो समजावून. लक्षात घ्या मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की चौदा ऑगस्टच्या आसपास बांगलादेशने साडेपाच महिन्यांची असणारी कांद्यावरची बंदी उठवली, कांदा खरेदी सुरू केली. पण ही कांदा खरेदी सुरू झाली, देशात भाव वाढला, पण त्यानंतर चार ते पाच दिवसातच कांद्याची ही खरेदी त्या ठिकाणी बंद झाली. पण आता मित्रांनो लक्षात घ्या, बांगलादेशमध्ये कांद्याचा शिल्लक साठा संपलाय. याच्यामुळे आता या ठिकाणी बांगलादेशच्या सरकारला भारतातून कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही आणि यामुळेच आपल्याला कांद्याची खरेदी ही सुरू होताना दिसत आहे. यामुळे मागच्या बहात्तर तासांचा जर आढावा घेतला तर दिवसाला चार ते पाच गाड्या बांगलादेशला जात आहेत. भविष्यामध्ये असणारी ही संख्या पाच ते सहा पटीनं वाढू शकते आणि बांगलादेशची कांदा खरेदी ही भविष्यात जसजशी वाढेल तसा कांद्याच्या बाजारभावाला मिळू शकतो आधार. या आधारामुळे कांद्याचा बाजारभाव हा सुरुवातीला सतराशे ते अठराशे पर्यंत आणि तीस सप्टेंबर पर्यंत जर दोन हजाराच्या आसपास पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये आपण कांदा विक्री करण्याचा निर्णय घ्यायचा तरी कधी? लक्षात घ्या, नोव्हेंबरमध्ये बिहारच्या निवडणुका आहेत. निवडणुका असल्या की सरकार कांद्याच्या बाजारभावाला नियंत्रणात ठेवत असते, म्हणून भविष्य कांद्याचं हे नियंत्रणात राहणारे सरकारच्या. यामुळं कांदा विक्री करत असताना आपल्याला बाजारभाव दोन हजाराच्या आसपास पोहोचताना दिसला की तिथं थांबायचं नाही, तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती आपल्या सर्वांना टप्प्याटप्प्यानं करायची आहे कांद्याची विक्री, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा हा बाजारभाव नक्की कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आवडली असेल आपणास तर करा व्हिडिओस लाईक, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी करा शेअर आणि आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.